मीरा-भाईंदर महानगरपालिकेतील अग्निशामक विभाग आणि वैद्यकीय आरोग्य विभागातील लिपिक यांच्या मागील 3 महिन्याचे वेतन रखडले आहे. कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मीरा-भाईंदर शहराध्यक्ष संदीप राणे यांनी थेट 3 फूट लांबीचा पत्र देऊन महापालिका आयुक्तांना जाब विचारला आहे. राणे यांनी या पत्रात म्हटले आहे की, नवीन आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतरही कर्मचाऱ्यांची अवस्था सुधारलेली नाही. आता तरी सर्व कर्मचाऱ्यांना नियमित वेतन मिळेल का, की प्रशासनाचा बेजबाबदार कारभार असाच सुरू राहणार आहे, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. सामान्यतः A4 आकारातील पत्र वाचून दुर्लक्षित केले जातात. त्यामुळे या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष जावे म्हणून मनसेने थेट 3 फूट लांबीचे पत्र सादर केले आहे. यामुळे आता महापालिका प्रशासनावर मोठा दबाव येण्याची शक्यता आहे. आता या पत्राला आयुक्त काय उत्तर देतात आणि कर्मचाऱ्यांना कधी वेतन मिळते, याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा-भाईंदर, महाराष्ट्र निर्माण सेना. तुम्ही बघत असाल, आज मीरा-भाईंदर महानगरपालिकेच्या आवारामध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. त्याचं कारण असं आहे की मीरा-भाईंदर महानगरपालिकेचे जे अग्निशमन दल आहे, त्याचबरोबर आरोग्यसेवेमध्ये जे असलेले लिपिक आहेत, त्यांचा 2-2, 3-3 महिना पगार झालेला नाही. आणि हे तुम्ही बघत असाल, माझ्या हातात एक पत्र आहे. त्या पत्राची साईज बघा तुम्ही, 3 फुटाचं पत्र मी त्यांना देण्याचं आज रिसीव्ह करून घेतलेलं आहे. कमिशनर साहेब असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांच्याकडनं. आज तुम्ही विचार करा, 3-3 महिने जर पगार होत नसेल तर या माणसाने जायचं कुठे, या कर्मचाऱ्यांनी जायचं कुठे? हे निर्लज्ज अधिकारी सर्वच गोष्टी जे म्हणजे काहीतरी पाप करतात आणि पुन्हा तर कमिशनर साहेबांवर. तर मला कमिशनर साहेब जे आता नवीन आले आहेत त्यांच्याकडनं फार अपेक्षा आहे. मीरा भाईंदरची जनता त्रस्त आहे, त्याचबरोबर तुमचे कर्मचारी ज्या ठिकाणी तुम्ही मोठे मोठे दावे करता, लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे, लोकांची तरक्की व्हायला पाहिजे, लोकांना असं आरोग्य देऊ तसं आरोग्य, फक्त पेपरावर आहे. पण त्याच तुमचे कर्मचारी आज वंचित आहेत. तुमच्या जातीने आम्ही आज पत्र द्यायचं 3 फुटाचं कारण ते की छोटी पत्र देऊन A4 साईजचं देऊन तुम्हाला काय चालणार नाही, त्यामुळे मोठं आम्ही पत्र दिलेलं आहे. मला वाटतं ह्याच्यावर नक्कीच प्रकाश टाकतील आयुक्त साहेब. आणि आयुक्त साहेब त्यांचे जे हाताखाली जे कर्मचारी जे असतील, उपायुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, ह्यांना निर्देश देतील आणि आदेश देतील की यांचा पगार टायमावर व्हायला पाहिजे. जर पगार टायमावर नाही झाला तर त्यांच्यावर पण कारवाई करायला पाहिजे, असा आदेश आयुक्त साहेबांनी काढायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर कुठे वचक आहे, त्यांच्यावर वचक नाही. लक्षात की माजलेले आहेत अधिकारी, अधिकारी एवढे माजलेले आहेत की कॉन्ट्रॅक्टरचा त्यांचा भर करायचा, पण स्वतःचं कधी कर्तव्य पार पाडायचं नाही आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की यांच्यावर लक्ष घ्या, ह्यांचा पगार वेळेवर व्हायला पाहिजे. आज तुम्ही विचार करा, आज त्यांचा EMI आहे, त्यांचं आरोग्य आहे, त्यांचं दुधाचं बिल आहे, वाण्यांचं बिल आहे, हे देणार कुठून? 2-2 महिने 3-3 महिने तुम्ही पगार देणार नाही, ह्याचा अर्थ म्हणजे तुम्ही मनमानी करणार का? त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेकडे कालपासून 100 ते 150 फोन आलेत की आम्हाला साहेब आमचा पगार होत नाही आहे का, याच्यावर महाराष्ट्र निर्माण सेनेने दखल घ्यावी म्हणून आम्ही या 3 फुटाचं पत्र दिलं आहे. ह्याच्यावर पण जे बघून जर डोळे उघडत नसतील तर त्यांना तसंच तसं उत्तर पण अधिकाऱ्यांना देण्यात येईल. मी आंदोलन करेन, लक्षात घ्या. आता शेवटची हे ह्याच्या अगोदर आम्ही पत्र दिलेले, तर वेळेवर त्यांनी पगार केलेला, पण वारंवार वारंवार आम्हाला तो महाराष्ट्र निर्माण सेनेना उचल घ्यायला लागते, ही शोकांतिक आहे. म्हणून कमिशनर साहेबांना मला विनंती आहे की त्याच्या जातीने आपण लक्ष घाला आणि कर्मचाऱ्याला आवरा, तुमच्या जे दुर्लक्ष करत असेल त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, हे पण तुमच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.